आपण कांदा भजी ऐकली होती, बटाटा भजीसुद्धा ऐकली होती, कोबीची भजी ऐकली होती, पण पोळीपासून सुद्धा इतके मस्त भजे बनतात यावर तुमचा विश्वास बसेल का? सगळ्यात अगोदर पोळी घ्यायची, तिचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे. नंतर बेसन घ्यायचं. बेसनमध्ये आपले नेहमीचेच भज्याचे मसाले, हळद, हिंग, लाल मिरची पावडर, थोडा ओवा आणि चवीनुसार मीठ घालून मस्त भज्याचं एक बॅटर बनवून घ्यायचं. नंतर आपण जे पोळीचे छोटे छोटे तुकडे केलेले होते ते त्यात घालायचे आणि मस्त तळायचे. लक्षात असू द्या, या भज्यांमध्ये आपण सोडा नाही घालायचा. सोडा न घातल्यामुळे ही भजी एकदम क्रिस्पी लागतात. आणि हो, थोडी शेव घालायला विसरू नका पीठ मळताना, त्यामुळे आपल्या भज्याला इतकी मस्त चव येते की मी सांगूसुद्धा शकणार नाही तुम्हाला. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली तर please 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 like, share, follow, comment नक्की करा. लवकर भेटू आपण एक अशी छान नवी रेसिपी घेऊन. तोपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही चॅनल जर इंस्टाग्रामला फॉलो केले नसेल तर फॉलो करा. लवकर भेटू आपण अशीच एक रेसिपी घेऊन. बाय.